असं आपण म्हटलं की त्यांनाही संधी भेटली पाहिजे, बिलकुल भेटली पाहिजे, पण निधी वाटपामध्ये सुद्धा विरोधी पक्षाच्या आमदारांनाही संधी भेटली पाहिजे ना. त्याच्याबद्दल बोला ना, त्याच्याबद्दल बोला. म्हणजे त्यांच्या एरियात माणसं राहत नाही, त्यांच्या बाजूला लोक राहत नाही, ते पण बोला ना. दादा तुम्ही सांगा, विरोधी पक्षाला एकही पैसे द्यायचे नाहीत, विरोधी पक्षाच्या लोकांना एकही पैसे द्यायचे नाहीत, हे कुठला नाही आहे, त्याच्यावर बोला. हा बोला बोला बोला.
मी या ठिकाणी तुम्हाला मागच्या 20 वर्षाचा रेकॉर्ड दाखवू शकतो. माननीय देवेंद्र फडणवीस सरकार असताना माननीय देवेंद्र फडणवीसजींनी सर्व आमदारांना, विरोधी पक्षाच्या आमच्या सर्व आमदारांना बऱ्यापैकी थोडा जास्त प्रमाणात पैसा दिला. पण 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 सभा अध्यक्ष महोदय, आम्ही असं सरकार पाहिलं आहे, आम्ही असं सरकार पाहिलं 2019 ते 2022 विरोधी पक्षाच्या आणि खास करून दादा इथे बसले आहेत, भाजपच्या आमदारांना एकही पैसा द्यायचा नाही असा निर्णय झाला होता, असा निर्णय झाला होता. अध्यक्ष महोदय, माझा आक्षेप तो नव्हता, तेव्हा मुख्यमंत्र्यांनी पॉलिसी ठरवली होती म्हणून दादा त्याप्रमाणे वागले होते.
पण ज्या पद्धतीने जे दबावतंत्र टाकून तुमच्याकडनं काही वदवून घेण्याचा प्रयत्न होतोय हे अक्षम्य आहे. अध्यक्षांचे अधिकार खुर्चीला असतात, व्यक्तीला नाही. अध्यक्षांचे अधिकार हे खुर्चीला असतात, व्यक्तीला नाही. आणि त्यामुळे हा जो काय दबाव टाकून तुम्हाला चूप बसवण्याचा प्रयत्न केला जातोय त्याचा निषेधच करायला हवा.